इचलकरंजीत एक वर्षीय मुलीस ठार मारण्याची धमकी देत महिलेवर लैंगिक अत्याचार, दोघांवर शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. एक वर्षीय मुलीस ठार मारण्याची धमकी देत पीडित महिलेवर बलात्कार व विनयभंग झाल्याची घटना शिवाजीनगर पोलीस ठाण्यात दाखल झाली आहे.
या प्रकरणी पोलिसांनी वीरेंद्र विलास गणबावले यांनी बलात्कार आणि त्याचा बाप विलास गणबोले, दोघे राहणार भारतमाता हाऊसिंग सोसायटी, यांनी विनयभंग केल्याप्रकरणी पीडित महिलेने तक्रार दिली आहे. याबाबत पोलिसातून मिळालेली माहिती अशी की पीडित महिला ही तिच्या एक वर्षीय मुलीसह राहण्यास आहे. 7 नोव्हेंबर 2024 ते 23 जानेवारी 2025 या कालावधीत वीरेंद्र गणबावले यांनी मुलीला ठार मारण्याची धमकी देत पीडितांच्या घरात जाऊन तिच्याशी जबरदस्तीने इच्छेविरुद्ध शारीरिक संबंध ठेवत बलात्कार केला. तर विलास गणबावले यांनी पीडित महिलेशी लगट करण्याचा प्रयत्न करत तिचा विनयभंग केल्याचे फिर्यादीत म्हटलं आहे. अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक भोसकर करीत आहेत. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.